डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वंचित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पुर्णा नगरपरिषदेवर करवाढीच्या विरोधात जन आक्रोश मोर्चा काढून नप प्रशासनाचा निषेध नोंदवत गाढवाला निवेदन सादर करण्यात आले. पुर्णा नगरपरिषदेत प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार होत असून मुख्याधिकारी उत्कर्ष गुट्टे हे कायमस्वरूपी मुख्याधिकारी असून सुद्धा मुख्यालयी राहत नाहीत. आठवड्यात एक ते दोन दिवस ते तासाभरासाठी कार्यालयात येतात. त्यातच सिद्धार्थनगर, डॉक्टर आंबेडकर नगर, महात्मा फुले नगर हा गायरानचा भाग असून झोपडपट्टी असलेल्या वस्त्या आहेत. सरसकट सर्वे करून वाजवी कर लावण्यात आला. याबाबत नप प्रशासनास वेळोवेळी निवेदन देऊन सुद्धा नप प्रशासन इकडे लक्ष न दिल्याने अखेर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने नप प्रशासनाच्या आयतखाऊ कारभाराचा निषेध नोंदवत डॉक्टर आंबेडकर नगर ते नगर परिषद कार्यालयापर्यंत न नपच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करत मोर्चा काढण्यात आला. विशेष बाब, मुख्याधिकारी गुट्टेसह प्र प्रशासकीय अधिकारी, कार्यालयीन अधीक्षक कोणीही कार्यालयात हजर नव्हते. यावेळी या मोर्चासाठी वंचितचे नेते अविनाश भोसीकर, जिल्हाध्यक्ष सुनील मगरे, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष तुकाराम ढगे, युवा जिल्हाध्यक्ष तुषार गायकवाड, श्यामसुंदर श्यामराव जोगदंड, श्यामसुंदर काळे, राजू नारायणकर, मिलिंद रिपाईचे अध्यक्ष मिलिंद सोनकांबळे, पी आर पीचे अध्यक्ष संजय शिंदे, नागेश शेंगडे, लक्ष्मण गायकवाड, दिलीप हनुमंते, सुनील गायकवाड, अर्चना पंडित, उमेश बाराटे, त्र्यंबक कांबळे, अमृत कराळे, अतुल गवळी, किशोर ढाकरगेसह महिला वर्गांनी मोठ्या संख्येने या मोर्चात आपला सहभाग नोंदवला होता.
परिषद पूर्णा येथे करवाढ रद्द करण्यात यावी ह्या मुख्य मागणीसहित पुतळा सुशोभीकरण, अण्णाभाऊ साठे यांचा पुतळ्याची नियोजित जागा देऊन त्यांचा पुतळा बसवण्यात यावा, संत बसवेश्वरांचा नियोजित जागेमध्ये पुतळा बसवण्यात यावा व इतर नागरी समस्यांविषयी आम्ही मोर्चा पूर्णा नगर परिषदेवर आणलेला आहे आणि मोर्चा आज संपन्न झालेला आहे. आमचे
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पूर्णा नगर परिषदेवर भव्य असा मोर्चा या ठिकाणी आणलेला आहे. आमच्या सर्व जिल्हा पदाधिकाऱ्यांनी, तालुका पदाधिकाऱ्यांनी ताकदीनिशी इथल्या सामान्य जनतेचे प्रश्न घेऊन हा मोर्चा इथं काढलेला आहे. आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मला सांगायचं आहे की वंचित बहुजन आघाडी एकमेव त्या ठिकाणी या राज्यामधला असणारा विरोधी पक्ष त्या ठिकाणी जनतेच्या प्रश्नावर सातत्यानं संघर्ष करणार आहोत. येणाऱ्या नगरपालिका असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, सगळे जे प्रश्न आहेत ते सगळे घेऊन आम्ही लढणार आहोत. पूर्णा नगर परिषदेचा आम्ही आज त्या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात हा मोर्चा आणून त्या ठिकाणी गाढव रूपी असला हा गाढव नगर परिषद जो काही नगराध्यक्ष सॉरी सी सी ओ आहे, त्या ठिकाणी गुट्टे हे इथून निवेदन स्वीकारण्यासाठी तर आमच्याकडे थांबले नाहीत. ते जाणीवपूर्वक पंधरा दिवस अगोदर नोटीस देऊन सुद्धा ते न थांबता इथून निव बाहेरगावी गेले असून सुट्टीवर गेले आहेत. त्यामुळे त्यांच्या सु गाढव नगर शिवसाठी आम्ही त्या ठिकाणी गाढवरूपी व्यक्तीला त्या ठिकाणी त्या प्राण्याला आम्ही निवेदन दिलेलं आहे. पण हे आमचं प्रातिनिधिक स्वरूप आहे. याच्यानंतर वंचित बहुजन आघाडी आक्रमक होणार आहे शहरातल्या प्रश्नांना घेऊन. विशेषतः हे जे काही टॅक्स वाढवलेला आहे ते टॅक्स कुठल्याही परिस्थितीमध्ये जनता स्वीकारणार नाही आणि जनतेच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे असल्यामुळं या मुद्द्यावर आम्ही येणाऱ्या काळामध्ये आक्रमकपणे त्याला उत्तर देणार.
पूर्णा याच्यावरती जनाक्रोश मोर्चा या नगरपालिकेवरती घेऊन आलो. आज आंदोलन आहे वंचित बहुजन आघाडीचं, म्हणून मुख्याधिकाऱ्याला माहीत होतं, मुख्याधिकारी पळून गेले. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं नव्यानं या ठिकाणी एका मुख्याधिकाऱ्याला आम्ही चार्ज दिलेला आहे. त्या मुख्याधिकाऱ्याला निवेदन देऊन आम्ही आमचं हे आंदोलन या ठिकाणी काही काळासाठी स्थगिती देत आहोत. आम्ही हे आंदोलन थांबवत नाहीत. मला या चॅनलच्या माध्यमातून पूर्णेकरांना या ठिकाणी आव्हान करायचं आहे की ज्या समस्या उद्भवल्या आहेत या समस्या पूर्ण या समस्येला शंभर टक्के जर कोणी कारणीभूत असेल तर या ठिकाणचा प्रत्येक नगरसेवक, या पूर्णा शहरातला प्रत्येक नगरसेवक, या ठिकाणचा नगराध्यक्ष या सर्व का कारणाला कारणीभूत आहे. म्हणून पूर्णेतल्या नागरिकांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं, आंदोलनाच्या निमित्तानं आव्हान करतो, येत्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या संपूर्ण उमेदवाराला या ठिकाणी मोठ्या ताकदीनं आपण निवडून द्यावं. ही वेळ वंचित बहुजन आघाडी आपल्यावरती येऊ देणार नाही. आपल्या ज्या समस्या असतील, वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता प्रत्येक घरामध्ये आहे, आपल्याच घरामध्ये कार्यकर्ता असल्यामुळं आपल्या समस्या जास्त उद्भवणार नाहीत. म्हणून या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सर्वांना या ठिकाणी आव्हान करतो, या सर्व प्रकरणाला कारणीभूत असलेले नगरसेवक, या नगरसेवकाचा मी या ठिकाणी जाहीरपणे निषेध करतो आणि या ठिकाणच्या नागरिक नागरिकांना विनंती वजा आव्हान करतो की येत्या नगरपालिका निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार मोठ्या ताकदीनं आपण निवडून द्याल अशी अपेक्षा बाळगतो. आपल्याला जाता जाता विनंती करतो की ज्या नगरपालिकेवरची ज्या काही समस्या आहेत, ज्या आताच आमच्या नेत्यानं सांगितलं, बसवांना यांचा एक स्मारक पुतळा उभारण्यात यावा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं पुतळा उभारण्यात यावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरातली सुशोभीकरण झालं पाहिजे, भैयासाहेब आंबेडकर सांस्कृतिक सभागृहाचं सुशोभीकरण झालं पाहिजे, आंबेडकर नगर येथील बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक सभागृहाचं सुशोभीकरण झालं पाहिजे, पूर्णा शहरातल्या सर्व नागरिकांना फिल्टर पाणी मिळालं पाहिजे, असं या ठिकाणच्या पूर्णातल्या नागरिकांना वाटत असेल तर आपल्या सर्वांना या ठिकाणी आव्हान करतो की वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आपण मोठ्या ताकदीनं निवडून द्यावे.